तर हाय, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही परवाचा ब्लॉग बघितलाच असेल की खूप मज्जा आली आम्हाला मुंबईला जाऊन आणि खूप एन्जॉय केला आहे आम्ही पहिल्यांदा. आणि मग मी जरा ते हिरो लोकांचे घर बघितलं, मग तर खूपच आनंद झाला मला मला आणि ते अंबानीचं पण घर किती मस्त होतं, खूप छान वाटलं त्यांचं घर बघून. आणि मग नंतर ना घरी जाताना मला खूप ए सीचा त्रास आहे, म्हणजे ए सी म्हटलं की मला थोडंसं मळमळच होतं. त्यामुळं मग मी गाडीत थोडंसं काच खाली केली रात्री आणि पाऊस पण येत होता. आणि त्यानंतर ना एवढं डेंजर घडलं की तुम्हाला काय सांगू. झोपले होते मस्त आणि त्यात एक कुठला तरी म्हणजे खूप मोठा ट्रक आला आणि पूर्ण म्हणजे मला असं पूर्ण म्हणजे ते घाण जी होती ना पाण्याची, परत चिखल, तो पूर्ण माझ्या तोंडावर उडला. तुम्हाला काय सांगू, नंतर सगळे हसत होते मला गाडीत, कारण की मी गार झोपले होते. त्यानंतर मग माझ्या तोंडावर असं चिखल, पूर्ण केस बिस ओले वगैरे झाले होते. पण आता त्या माणसांना बोलू पण शकत नाही, कारण ती रात्रीची वेळ होती, एक वाजले होते त्या टायमिंगला, मग कसं बोलायचं. त्यामुळं म्हणलं की जाऊ द्या. तर आता कोणतरी आलेले, एक मिनिट थांबा. तर आमच्या शेजारच्या पवार काकू आल्या होत्या, त्यांना गव्हाची चाळण पाहिजे होती, त्यामुळे ते घेऊन गेले. आणि नंतर मग एक वाजले, त्यानंतर म्हणलं थोडंसं आंघोळ पण नक नव्हती करायची, कारण एक वाजलं होतं, रात्रीचं कुठं आंघोळ करू. त्यामुळे म्हणलं की जाऊ दे उद्या सकाळीच. आणि काल ब्लॉग काढायचं विसरून गेले, कारण की मी झोपेतच होते काल. आणि आज माझ्यासोबत एवढं डेंजर घडलं ना, आज मी सकाळी लेझिमवरनं आले आणि थोडंसं झोपले आणि झोपून मग म्हणजे नाश्ता वगैरे केला, लेझिमवरनं आले, नाश्ता वगैरे केला आणि दूध तापवायलाच ठेवलं होतं आणि पूर्ण दूध म्हणजे असं करपून गेलं. मी दहाला म्हणजे तिथंच खाल्लं बेडरूममध्ये आणि झोपून गेले. त्यानंतर मला दोन वाजता असं खूप असं करपल्यासारखं वास येत होता. म्हणलं मी बाहेर जाऊन बघितलं, गॅलरीत जाऊन बघितलं, कोणाचंच म्हणजे काही करपलेलं नाही. म्हणून मी बाहेर पण गेले दरवाजाच्या, म्हणलं कोणाचा वास येतो. आणि नंतर ना मी किचनमध्ये गेले तर बाप रे, माझंच म्हणजे पूर्ण किचनमध्ये दूर दूर झाला होता. काय तुम्हाला सांगू. आणि एवढं म्हणजे दुधाचं पातेलं करपून गेलं. आणि मग दोनला मी गॅस बंद केला, म्हणजे दहाला चालू केला होता गॅस, तर दोन वाजता मी बंद केला, कारण की मला दोन तास मी झोपले होते. मग थोडंसं मम्मीला लगेच फोन केला, मम्मीला सांगितलं की मम्मी असं असं घडलंय. तर मम्मी एवढी ओरडत होती, एवढी ओरडत होती, तुझं लक्षच कुठं असतंय, तुझं काय आहे, तुझं घरातच नाही लक्ष, नुसतं मोबाईल. पण मी मोबाईल नव्हते बघत खरं तर, मी झोपले होते, कारण की मी सकाळी उठले होते, स्वयंपाक वगैरे केला, त्यामुळे म्हणलं थोडंसं झोपावं. आणि झोपूनच नेमकं उठायच्याच वेळेस असं झालं. आणि नशीब माझा फुल गॅस नव्हता, बारीक गॅस होता, म्हणून ते एवढं डेंजर पातेलं झालं ना, तुम्हाला दाखवते.
पार पातीला असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मला खूप हसायला येते असं सांगताना सुद्धा. पण असं पापड झालेलं आहे, पापड ह्याचं काय सांगू तुम्हाला किती डेंजर झाले. पूर्ण पातीला असं वेगळंच झालेलं आहे. बाहेरनं वगैरे काय नाही, बारीक गॅसवर होतं, पूर्ण पातीला असं काळं झालेलं आहे. आता हे कशाने निघाले हे मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा, कारण की आता हे पूर्ण कामातनंच गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. डेंजर. मी खूप वाढीव आहे, घरात बसल्या बसल्या काही पण करते बरं का. मला तुम्हाला सांगताना पण खूप हसायला येते, कारण की मी म्हणजे हसण्यासारखीच गोष्ट आहे. आता दूध ठेवले म्हटल्यावर माझं लक्ष पाहिजे, पण मी पूर्ण झोपेत होते. तर पातीला बघू शकता, मला असं बघून आता खूप वाईट वाटतंय, पण जाऊ द्या. मम्मी आल्यावर आता बघू काय होते, तुम्हाला मम्मीची रिॲक्शन दाखवते. मला म्हणलंच होतं की मम्मीची रिॲक्शन दाखवते, तर मम्मी खूप वेळ झाले, एक तास झालं ती मम्मी ते पातीलच घासतीये, म्हणजे चमच्याने काढतीये. तर तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता मम्मीने पार सगळं काढलेलं आहे, सगळं म्हणजे थोडंसं निघतंय. बरोबर एक तास झालेला आहे ते काढत बसलीये. निघतंय का मम्मी? माझी मम्मी रुसली आहे कारण की मी तिला मदत नाही केली म्हणून. जाऊ दे पप्पा, हा तर पप्पा खूप ओरडेल असं म्हणती मम्मी. आणि तुम्ही बघितलंच असेल, म्हणजे मला स्वतःलाच हसायला येतंय, पण जाऊ दे आता, आता ते होणारी गोष्ट ती होतीच. तर आता काय, आता मम्मी तर म्हणतीये वरण भात करायचा आहे आजचा स्वयंपाक, कारण की सकाळची भेंडीची भाजी आणि चपाती, मी तर फक्त भात खाल्लेला आहे. त्यामुळं मग मम्मी म्हणले की फक्त वरण भात लाव, सकाळची भेंडी आणि चपाती आहे ती खाता येईल सगळेजण. मग आता चला इथंच व्हिडिओ थांबवते. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट ब्लॉगला भेटू, तोवर तक विश्रांती घ्या. आणि पातीला कसं निघतंय ना, कशाने निघतं, काय केलं पाहिजे हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बाय.